सुनबाई, सुनबाई, अय सुनबाई, किती आवाज द्या, बाहेर करते ऐकून आल्यासारखं. म्हातारा माणूस घरात असलं की त्याच्या कपाळावर अशा आढ्याच पडत्या. आता सून कोणची मै, आता आता तुमच्या सुना ऐकत्या का नाही ऐकत्या, पण मग तुमच्या सुना माझ्या सुनापेक्षा चांगल्या असतील ना असं मला वाटतं. माझ्या सुनासारखी नसून बाबा, लय त्रास आहे मला. कधी आवाज दिला की असं ऐकलं ना ऐकल्यासारखं कर, एका शब्दात असं म्हणणारच नाही काय आहे काय नाही काय लागतं, हे आपल्यालाच घ्यावं लागतं हातानं. आता मी मी म्हातारा माणूस, मला एक तर दिसत नाही सुचत नाही, आता मी करणार तरी काय. पुन्हा एक गोष्ट, तिचं गणगोत आलं की बाईच्या पायाला दम नाही राहत, त्या पाहुण्याला कुठं ठेवू आणि कुठं नाही असं वाटतं तिला. आणि मोह गणगोत आलं की तिच्या कपाळावर अशा आड्या पडत्या की तिला वाटतं ह्यो कधी जातो आणि कधी नाही. आणि तिचं गणगोत आलं की नाही ना, राहणार अजून दोन दिवस, राहणार अजून चार दिवस, मटण आणते तुम्हाला, वाटे लावून देऊ चांगलं तुम्हाला. आणि मोह गणगोत एका गणगोताचे एका काठीत बसतं का मोह गणगोत यायला? खरं बोलायला गेलं तर सख्या मायाला राग येतो, अशी गोष्ट आहे. तिचे पाहुणे आले की मटण, आणि मये पाहुणे आले की बेसन करून ठेवते. रात्रीच मटण आणलं होतं, दोन्ही नवरा बायकोनं असं उलट फुगूस तर हाणलं उलूस तर, आणि त्याचं जेवण झालं आणि मला पुढं परातीत आणून ठेवलं. मार सापडून पाहतो एक गोटी नाही सापडली. आता तिला नाव ठेवून काही फायदा नाही. आता दुसऱ्याच्या लेकीबाळीला आपण कशाला नाव ठेवा, त्यात आपलंच धड नाही पोटत आणि तिला काय नव्हतं होता. आता आपला धडा असता तर आपण त्याला धमकवून बोलला असतो. आता बाय-, बायकोचा भाड्या झाला ना तर लग्नाच्या अगोदर चांगलं होतं. आता मला काय माहित त्याला असे गुण फुटते म्हणून. आता लग्नाच्या अगोदर असं जिथं बस म्हणलं तिथं बसत होतं. आता मी बस म्हणलं तर बसत नाही, आणि तिनं म्हणलं की जिथं बस म्हणलं तिथंच बसतं, असं अं, कोपऱ्यात बसतं की कोणी म्हणून याला धरून आणलं. आता त्याच्यात मग किती मोठा गुन्हा आहे. म्या जर त्याच्या नावावर जमीन करून नसती दिली तर हे नवरा बायको माया माग असे जेवणाचं ताट घेऊन पळाले असते, पण गुन्हा म्या केला ते. आता मला काय माहिती याला असे पर फुटते म्हणून पुढं.
मला आता वृद्ध आश्रमच जायचं टेमाला. काय करता आता, नाही इलाज आहे त्याला. माय कोण आता राहत नाही बरं. आता जे जे आहे ते बरं आहे. काय कशाची अवलाद आणि कशाची सून, या जगात कोणीच कोणचं नाही, सगळे फायदे बाग आहे. अशी आवलेत मरेल पुरती, काही खरं नाही. माझ्यासारखे कोणते हाल असतील ना, आणि ज्याच्या नावावर जर जमीन असेल तर त्यांना मी हात जोडून सांगतो, त्यांना आवलेटीच्या नावावर जमीन असं एक गुंठा करून देऊ नये. जर दिली तर माझ्यासारखे तुमचे हाल होतील रे बापा हो. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि ते बेलचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला दररोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. रामकृष्ण.